बातमी नांदेडमधून. नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांचा गोंधळ पाहायला मिळतोय. Radhakrishna Vikhe Patil बैठकीला उपस्थित आहेत आणि लोकसभेतील पराभवासंदर्भात ही बैठक बोलावण्यात आलेली होती आणि यामध्ये गोंधळ झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी नांदेडमध्ये ही बैठक बोलावण्यात आलेली होती, मात्र चर्चेदरम्यान गोंधळ निर्माण झालेला आहे. नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांचा गोंधळ निर्माण झालाय आणि दरम्यान या बैठकीमध्ये काय नेमका गोंधळ निर्माण झालेला आहे तो देखील पाहूयात.
काम करायला म्हणलं की रात्रंदिवस आम्ही
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नांदेडहून आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीण, कधीचा प्रकार आहे आणि वाद होण्याची नेमकी कारणं काय आहेत?
नक्कीच Nanded दौऱ्यावर मंत्री Radhakrishna Vikhe Patil हे आज आलेले आहेत. सकाळी ते विमानानं Nanded विमानतळावरून शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी संवाद बैठक जी होती, आगामी ज्या निवडणुका झाल्या मागच्या काळामध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्या पराभवाचं कारण काय हे मतमंथन या कार्यकर्त्याकडून होणार होतं आणि या बैठकीच्या पूर्वीच विखे पाटील आले असतानाच त्या ठिकाणी जो आहे कार्यकर्त्यांनी गोंधळ केलेला आहे. आपल्यासोबत एक कार्यकर्ता मनोज जिल्हा सचिव आहेत, हे यांनीच गोंधळ केला होता. नेमकं काय कारण होतं या गोंधळाचं?
ऍक्च्युअल त्याला गोंधळ म्हणता येणार नाही. आज आमचे आदरणीय Radhakrishna Vikhe Patil जी आलेले आहेत ते या ह्याच्याने आलेले आहेत की लोकसभेच्या अनुषंगाने आढावा बैठकीसाठी ते आले होते. संघटनात्मक बैठक होती आणि या बैठकीमध्ये असं चर्चेत आलं होतं की नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत आणि त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव ठेवायचा होता. आम्ही आमच्या सरचिटणीसना विचारलं की बा एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि आपण निरोप दिलेले नाहीयेत आणि निरोप दिले असते तर जास्त संख्येने लोक आले असते, अभिनंदन कार्यक्रम मंत्री महोदयाच्या उपस्थितीमध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणात झाला असता. या गोष्टीवरून थोडी शाब्दिक घटना घडलेली आहे, बाकी काही नाही.
या ठिकाणी Nanded विश्रामगृह या ठिकाणी Radhakrishna Vikhe Patil यांच्या जो बैठक होती.
अगदी प्रवीण, माझा आवाज ऐकू येत असेल तर मनोजजींना हा प्रश्न विचारा. मूळ कारण तर आम्हाला समजलेलं आहे की निरोप दिला नाही म्हणून वाद झालेला आहे, मात्र निरोप देण्याच्या आधी नेमकं भाजप कार्यकर्त्यांमध्ये काय बोलणं झालेलं आहे आणि यानंतर Radhakrishna Vikhe Patil यांनी काय ह्या सगळ्या वादावरती तोडगा काढलाय?
नक्कीच आता विखे पाटील आले होते, यांनी काय सांगितलं? तुमचा गोंधळ झाल्याच्या नंतर काय समजूत काढली तुम्ही?
नाही, अजून तरी मंत्री महोदयांना या विषयाबद्दल काही माहिती असावी असं वाटत नाही. कारण काय आहे की थोडीशी शाब्दिक हे झालेली आहे आणि त्यानंतर लगेच आमची संघटनात्मक आढावा बैठकही सुरू झाली. आता आमची 3 वाजता 3:30 ते 4च्या दरम्यान आता आमची बैठक आहे, त्यामध्ये जे माहिती त्यांना मिळाली असेल तर बोलतील ते आणि ते समजूत काढतील.
नक्कीच यापूर्वी सुद्धा ताज पाटील या हॉटेलमध्ये संवाद मिळ
प्रवीण, अजून एक प्रश्न आहे, त्यांना फक्त विचारा, जर Radhakrishna Vikhe Patil यांना या संदर्भात काही कल्पना नाहीये तर तुम्ही कल्पना देणार आहात का?
नक्कीच आपण कल्पना देणार आहात का? ही जी नाराजी आहे तुमची, या नाराजीवर तुम्ही बोलणार आहात का विखे पाटील?
एकच नाही, आमची नाराजी म्हणजे मला काय म्हणायचंय, नाराजी म्हणता येणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्याची, पदाधिकाऱ्याची ही कळकळीची एक तळमळ असते. जेव्हा आपले नेते येते किंवा आपले वरिष्ठ येते, बाहेरून कोणी जेव्हा कोणी येत असेल तर तेव्हा आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, कार्यक्रम चांगला व्हावा. कुणाचाही उद्देश असा नसतो ना की कार्यक्रम हा आपल्या घरचा होता ना. आमची संघटना किंवा आमचा पक्ष जे आहे ते आमचा परिवार मानतो आम्ही. त्यामुळे आम्हाला या गोष्टीची खंत वाटते की आता जे बाहेरून जे काही लोक आहेत, काही काही लोक ज्याच्यामध्ये बसलेले आहेत पक्षामध्ये, की ते जाणीवपूर्वक हे सगळं घटना करतायत, याचा आम्हाला दुःख वाटतं. आणि आमचे नेते आलेले आहेत ते समजूत काढतील आणि आम्ही समजदार आहोत, आम्ही चुकीचं काही वागणूक केलेली नाहीये. आम्ही प्रश्न विचारला की बा तुम्ही याद्या करता किंवा निरोप देता किंवा कोर कमिटी करता, तर यामध्ये कोण लोक घेतले? जे लोक ऍक्टिव्ह आहेत, काम करतायत संघटनेसाठी, अहोरात्र स्वतःला झोपून टाकलेला आहे, अशा लोकांना तुम्ही कुठल्याही कमिटीवर नाही किंवा मंत्री महोदयाचे निरोप नाही, एवढा विचार नाही माझा अधिकार आहे, मी ते विचारलंय.
नक्कीच.
अगदी प्रवीण, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. आणि सोबतच भाजपा जिल्हा सचिव मनोज जाधव हे देखील जोडले गेलेले होते, त्यांचे देखील धन्यवाद.